सोळा वर्षे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार बालविवाह आणि जातीवाचक शिवेगाळ करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी पीडित मुलीने पोलीस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी चार आरोपींविरुद्ध अनेक गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे या गुन्ह्यात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही पलूस पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी राजू सुरेश लोहार गणेश सुरेश लोहार राहणार किर्लोस्करवाडी तालुका पोलूस यांच्यासह दोन महिलांचा संशयित आरोपी म्हणून या गुन्ह्यात सहभाग आहे संशयितांवर अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अॅट्रॉसिटी बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम पोक्सो आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा अशा विविध कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत पीडित अल्पवयीन असल्याने आणि गुन्ह्याचे स्वरूप अत्यंत गंभीर असल्याने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिले जात आहे संशयित आरोपी राजू लोहार आणि एका महिलेने पीडितेला राजू लोहारने विषारी मुंग्यांची पावडर खाल्ली आहे असे खोटे सांगून बोलावून घेतले पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही तिला लग्नाचे आमिष दाखवून राजू लोहार याच्याशी तिचा विवाह लावून दिला विवाहानंतर संशयित आरोपी राजू लोहारने किर्लोस्करवाडी व वा इचलकरजी येथे पीडितीच्या इच्छेविरुद्ध इच्छे शारीरिक संबंध ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला या व्यतिरिक्त यातील इतर संशयित आरोपींनी संगणमत करून पीडितेला तू खालच्या जातीच्या आहेस तो आमच्या जातीत बसत नाही असे जातीवाचक बोलून शिवीगाळ केली आणि तिला लाथाबुक्यानी मारहाण केली असे तक्रारीत नमूद केले आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी करत आहे सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव नौ मध्ये चार हजार पाचशे रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये सवलतीच्या दरात एक्सरे रे तीनशे रुपये तर इसी जी दोनशे रुपये खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस